बीड जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा सामाजिक न्यायमंत्री धनंजय मुंडे यांच्या संकल्पनेमधून मराठवाड्यातील सर्वात उंच म्हणजेच तब्बल दीडशे फूट राष्ट्रीय ध्वजाचे रोहन परळी शहरातील डोंगरावर करण्यात आले. आपण ही जी ड्रोनच्या माध्यमातून दृश्य पाहतोय, अत्यंत डौलाने फडकणारा असा हा तिरंगा भारतीय स्वातंत्र्याला तब्बल पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि त्या निमित्तानं केंद्र आणि राज्य सरकारने हर घर तिरंगा घर घर तिरंगा ही मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेच्या अंतर्गतच धनंजय मुंडे यांच्या पुढाकारामधून परळी शहरामध्ये एका डोंगरावर अत्यंत मोठ्या प्रमाणात तब्बल दीडशे फूट उंचीचा राष्ट्रीय ध्वज उभारण्यात आला आहे. या राष्ट्रीय ध्वजाचे ध्वजारोहण धनंजय मुंडे यांच्या हस्ते तेरा ऑगस्ट रोजी सकाळी करण्यात आले. या कार्यक्रमासाठी परळी शहरातीलच नव्हे तर तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण हे जे दृश्य पाहतोय यामधून लक्षात येऊ शकतं की संपूर्ण परळी शहराच्या मधून कुठेही उभं राहिलं तर हा राष्ट्रीय ध्वज आपल्याला दृष्टीला पडणार आहे आणि या राष्ट्रीय ध्वजाच्या निर्मितीसाठी स्वतः धनंजय मुंडे यांनी पुढाकार घेतला होता. त्यांच्या संकल्पनेमधून या राष्ट्रीय ध्वजाची उभारणी झालेली आहे. या राष्ट्रीय ध्वजाच्या उभारणीसाठी जवळपास महिनाभरापेक्षा देखील अधिक कालावधी लागलेला आहे. या ठिकाणी सेल्फी पॉईंट देखील करण्यात आलेला आहे, ज्या माध्यमातून जे नागरिक या राष्ट्रीय ध्वजाला सलामी देण्यासाठी, ध्वजवंदन करण्यासाठी, राष्ट्रीय ध्वज पाहण्यासाठी येतील त्यांना या ठिकाणी एक सेल्फी पॉईंट देखील उभारण्यात आलेला आहे. त्याचसोबत या परिसरामध्ये सुशोभीकरण देखील केलेलं आहे आणि लवकरच हा संपूर्ण जो डोंगर आहे तो देखील सुशोभित केला जाणार असल्याची माहिती स्वतः धनंजय मुंडे यांनी दिली. या कार्यक्रमासाठी परळी शहरातील आणि तालुक्यातील आबालवृद्ध स्वतः हजर होते. हजारोंच्या संख्येनं या ठिकाणी नागरिक ध्वजारोहण आणि ध्वजवंदन करण्यासाठी उपस्थित होते. आपण हे जे दृश्य पाहतोय यामध्ये डौलानं फडकणारा हा जो राष्ट्रीय ध्वज आहे यामुळे निश्चितपणे भारतीयांची छाती अभिमानानं फुगणार आहे, यात कुठलीच शंका नाही. संपूर्ण देशात सध्या अमृत महोत्सव साजरा केला जातोय भारतीय स्वातंत्र्याचा, त्यामुळे एक वेगळंच वातावरण आहे आणि मराठवाड्यातील सर्वात उंच राष्ट्रीय ध्वज परळीमध्ये उभा करून धनंजय मुंडे यांनी निश्चितच देशाभिमान जागृत करण्यासाठी प्रयत्न केले आहेत, हे खरे आहे.